जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर अहमदनगर नेप्ती मार्केट येथील कांदा बाजारभाव आज शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज अहमदनगर नेप्तीमध्ये कांदा आवक पन्नास हजार दोनशे बत्तीस पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव निवडक अठरा गोण्या या पाच हजार पाचशे गो रुपयांनी विकल्या गेल्या, तर वीस गोण्या पाच हजार चारशे रुपयांनी विकल्या गेल्या. सात गोण्या पाच हजार तीनशे रुपयांनी विकल्या गेल्या, तर एक नंबर कांद्याला चार हजार पाचशे ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. दोन नंबर कांदे तीन हजार सातशे ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत विक्री झाली. तीन नंबर कांदे तीन हजार सातशे ते तीन हजार दोन हजार सातशे ते तीन हजार सातशे रुपयापर्यंत विकले गेले. चार नंबर पंधराशे ते सत्तावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. एकंदरीतच कमीत कमी दर हा पंधराशे रुपये, तर मध्यम प्रतीचा सरासरी दर हा चार हजार रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव हे पाच हजार दोनशे रुपये. अहमदनगर नेप्ती मार्केटमध्ये बावन्न रुपये अपवाद वगळता बाजारभाव जास्तीत जास्त राहिले. एकूण कांदा आवक दोनशे एक्कावन्न गाडी, प्रति ट्रक दोनशे गोणी याप्रमाणे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता.